नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी नाही तर सर्वसामान्य लोकांसाठी आता सरकारची मोठी बातमी, आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सर्वसामान्यांना सरकारचं, राज्य सरकारचं मोठं गिफ्ट मिळणार आहे. तर काय गिफ्ट मिळणार आहे, एक चांगली बातमी आणि एक वाईट बातमी पण त्या ठिकाणी समोर आलेली आहे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर. तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्णपणे पहा. तर गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राज्य सरकारनं सर्वसामान्यांना मोठं गिफ्ट दिलेलं आहे. तर त्या ठिकाणी कोणतं दिलेलं आहे तर पहा, सर्वसामान्यांना आता आहे ना त्या ठिकाणी 1 एप्रिलपासून विजेच्या दरात आहे ना कपात करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. येत्या 1 एप्रिलपासून पुढील 5 वर्ष आहे ना स्वस्त दरात वीज मिळणार आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडून मध्यरात्री उशिरा नवे दर जाहीर करण्यात आले आहेत. येत्या 1 एप्रिलपासून त्या ठिकाणी आता नवे दर लागू होणार आहेत. हा सरकारचा त्या निर्णय आहे. विजेच्या दरात कपात केली जाणार, महाराष्ट्र वीज नियामक आयोगाकडून हे जाहीर करण्यात आलेले आहे. तर उन्हाळ्यात विजेची मागणी मोठ्या प्रमाणात वाढते. एक ठराविक युनिटपेक्षा जास्त वीज खर्च झाल्यास त्याचा मोठा फटका हे सर्वसामान्य लोकांना बसतो आणि त्या ठिकाणी म्हणूनच ही एक निर्णय त्यांनी घेतलेला आहे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर. पण त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आता ज्या याची अपेक्षा होती ते झालेलं नाही, ती म्हणजे कर्जमाफी. कर्जमाफीवर अजितदादांनी काल बोलताना सांगितलं की अजून 2 वर्षे कर्जमाफी होणार नाही. राहिलेले पैसे कर्जमाफीचे तुम्ही या वर्षीचे आणि जे असतील ते भरून टाका, कर्जमाफी आता होणार नाही, 2 वर्षे निदान तरी कर्जमाफी होणार नाही. आणि असं सांगून त्या ठिकाणी लाखो शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी हिरमोड झालेला आहे सरकारकडून. पण निवडून येण्याच्या अगोदर आम्ही आधी कर्जमाफी करू असं देखील आश्वासन दिलं होतं. पण आता डायरेक्ट असं अजित पवार बोलल्यानंतर सर्वसामान्य आता शेतकऱ्यांना त्यांचा हे झालं, हिरमोड झालेला आहे. कारण ही गोष्ट खूप मोठी होती. शेतकऱ्यांना दुसरं काय लागत नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी, पिकाला चांगला भाव द्या, एवढंच तर शेतकरी मागत असतो, दुसरं तर काही मागतच नसतो. पण सरकारला ते सुद्धा जमत नसल्यामुळे त्याच्यातसुद्धा आता ते तफावत आणतात. त्यामुळं आता सरकारचं काय करायचं काय नाही, आता शेतकरी यावर काय काय म्हणतात, किती आंदोलन काय होतं आहे त्याचं आता कळलंच आपल्याला पुढच्या दिवसात. तुमचं काय म्हणणं आहे शेतकरी मित्रांनो, ते आता या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा.